सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉग मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे सव्वीस जानेवारी आणि आज आमच्या सोसायटीमध्ये सत्यनारायणची पूजा आहे आणि दरवर्षी असते बरं का. आणि खूप सारे असे प्रोग्राम असतात है ना मयुरी? ड्रॉइंगची आता वरती की नाही ड्रॉइंग चालू आहे,
ड्रॉइंग ड्रॉइंग सत्यनारायण, स्पोर्ट्स असणार, मग स्पोर्ट मग हळदी कुंकू सुद्धा असते, मग डान्स कॉम्पिटिशन, मग प्राईज प्राईज डिस्ट्रीब्युशन, मग अजून मग जेवण सुद्धा असतं आणि रंगोली कॉम्पिटिशन सुद्धा असतं.
sports असतात, हळदी कुंकू सुद्धा आहे रात्री, हा हा रात्री डिनर सुद्धा असणार आहे, रंगोली पण आहे. मला सुद्धा भेटलेले रंगोलीमध्ये प्राइज आहे ना, पण ह्या वर्षी नाही घेणार कारण खूप घाईघाई होते है ना.
आणि एक सांगते, लहानपणी ना काय आम्ही डान्स करायचो तर खूप सारे मुलं होते आमच्या बिल्डिंगमध्ये, तर ना डान्स कोण घेणार, पैसे कोण लावणार सोसायटीमध्ये डान्स कोरिओग्राफरसाठी, म्हणून आई शिकवायची डान्स. इथंच इथंच आम्ही सगळे डान्स प्रॅक्टिस करायचो.
पैसे कोण लावणार? तर सगळी मुलं येत, म्हणजे जेव्हा स्टार्ट झालता ना तेव्हा एक दीदी होती, ती एक वर्ष तिनं शिकवला, मग तिचं लग्न झालं तर ती गेली सासरी. मग सगळे माझ्या पाठी पडले की आंटी तुम्ही शिकवा, देवी तुम्ही शिकवा.
हा, तर आम्हाला
तर मी छोटा मोठा डान्स शिकवायची. चार पाच वर्ष तो प्रोग्राम छान झाला. नंतर मग कोविड आला, कोविडच्या नंतर सगळं ठप्प झालं, तीन वर्ष काहीच नव्हतं. मग आता गेल्या वर्षीपासून होते पूजा. आणि republicday च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर काय नाही, आता आम्ही वरी जातो आणि माझा स्वयंपाक सुद्धा तयार आहे. वरी म्हणजे टेरेस वरती जाणार.
नैवेद्य तयार.
मी नैवेद्य, आपल्या इकडे अशी प्रथा आहे की सत्यनारायणची पूजा असली ना तर पुरणपोळीचाच नैवेद्य असतो आणि तो मी बनवलाय असा घाईघाईमध्ये. सकाळी साडेपाचलाच उठले आज, दररोज साडेपाचलाच उठतो आपण आहे ना.
हा.
आणि मयुरी स्कूलमध्ये सुद्धा गेलेली. काय काय होतं ग?
हा, स्कूलमध्ये गेलती ॲक्च्युली ना, या वर्षी ना आमचं मार्च पास डंबल्स आणि एक लेझिम होतं, तर ना सेकंडरीवाल्यांनी मार्च पास आणि एक लेझिम केलाय, प्रायमरीवाल्यांनी डंबल्स केले. तर असं छान असं प्रोग्राम झाला.
लेझिम सुद्धा होती मयुरीची आणि सकाळी उठून दिली.
लय भारी गेली लेझिम. आम्ही ना लेझिम तर करतोच करतो, लेझिम सोबत करता करता ना आम्ही एक स्क्वेअर शेप फॉर्म केला, मग सर्कल फॉर्म केला, मग स्वस्तिक सुद्धा फॉर्म केला.
बर चला आता आम्ही वरती जातो, तुम्हाला स्वयंपाक दाखवते मी कसा बनवलाय ते.
पहिले स्वयंपाक दाखवा, मग आम्ही वरती जाऊया.
आणि आता किचन मध्ये जाते.
ठीक आहे, चला.
तर इथं आता स्वयंपाक दाखवते, माझा सगळा रेडी स्वयंपाक आहे. इथं बघू शकता अशा पुरणपोळ्या छान बनवल्या आहेत. इथं भजी सुद्धा, कांदा भजी, इथे आमटी अशी एकदम भारी, इथं भात आणि इथे कुरडाई तळून ठेवली आहे प्लॅस्टिकमध्ये. आणि कसं आहे ना, नरम पडत नाही ना. आणि आता मी ताट सुद्धा करायला घेते लगेच, कारण वरती जायचंय, पुन्हा खालती कोण येईल ताट करायला, त्यासाठी सोबतच घेऊन जाणार असे. तर ताट करून घेते असं छान.
अशा पोळ्या एवढ्या बनवल्या. रात्री डिनर सुद्धा आहे, तर कमी स्वयंपाक केलाय, तेवढा जास्त नाही बनवला मी. असं चला सगळं ताट करून घेते मी. मयुरी इथं की नाही तूप गरम करायली.
झालं आपण.
झालं का? आणि इथं ताट तयार करून घेतले असं मी.
थांबा, तूप झा टाकून झालं.
अरे चम्मच पडल मयुरी, चम्मच. हा टाक टाक आरामात. हा व्हेरी गुड.
आता सांगते तुम्हाला काय काय आहे. इथं पुरणपोळ्या, इथं भात, इथं कटाची आमटी, इथं दूध वर तूप, इथं कुरडाई आणि इथं कांद्याचे भजे. तर असं एकदम नैवेद्य तयार झाला आहे.
हा
आता आम्ही वरती जाऊ आणि वरती जाण्याच्या आधी आपण हे असं झाकून घेऊन जाऊ, म्हणजे काय हवा नाही लागणार, नरम कोणती पण वस्तू नाही पडणार.
झाकून. हा हा
आपण तर आम्ही वरती नेऊ. मग पूजा आरती झाली ना तर आता आम्ही सगळे फ्रेंड्स आहेत इथं हात धुवून मस्तपैकी खायला बसू, एकदम ताव मारू जेवण वर वरती.
पुरणपोळीच्या ताटावर आहे ना.
हा चला आता घेऊन जाऊया.
ये बेटा आरामात. हा मला ताट घ्यावं लागेल. इथं ठेव असं. अजून बघू शकतात आता पावणे बारा झाले आणि पावणे बारा नाही म्हणजे पंधरा मिनिटांनी पुढी घडी आहे माझी, म्हणजे साडे अकराच झालेत मयुरी.
हा
आणि म्हणजे माझा कितीला स्वयंपाक झाला. आणि मी की नाही घडी की नाही पुढीच ठेवत असते, कारण पोरं उठायला उशीर करतात ना, त्यासाठी पंधरा मिनिट घडी माझी पुढीच आहे. कसं होणार टायमाला उठलं की मग किती उशीर होणार ना. आणि घडीच्या ह्या टायमाने उठलं ना, आणि प्रत्येकाच्या घरी असंच असेल वाटते मला, आहे की नाही. मुंबईमध्ये तर बहुतेक घरांमध्ये असंच आहे, पुढीच घडी असते.
दोन काय काय जणांचे तर अर्ध्या घंट्याच्या पुढे असते.
नाही अर्धा घंटा नाही, पंधरा मिनिट ठीक, अर्धा घंटा एवढा असते काय?
अर्धा घंटा अर्धा घंटा असते.
म्हणजे साडेपाचचा आहे तर पाचला सुटून बसायचं आहे ना.
हा
<laughs> म्हणजे साडेपाच अलाराम लावतो आपण तर म्हणजे पाच दहाला उठतो आहे ना सकाळी दररोज.
बस बस.
तर असं आहे.
हा
ठीक आहे चला आता चालले वरती गच्चीवर, आलेत पुजारी वरती गच्चीवरती. तयारी छान चालू आहे, तुम्हाला दाखवते. असा असे छान चेअर लावले. काय बच्चे लोक. <laughs> आणि इकडे ना पूजा मांडली, तुम्हाला दाखवते. अशी छान पूजा मांडून घेतली, बघू शकता तुम्ही. बघा एकदम छान असं तयारी छान केली एकदम.
दीदी बसले. काय दीदी, बरे आहेत? कसे आहेत आंटी?
Happy Republic Day.
हा, हॅपी republicday.
अभी आप आए तो अभी व्लॉग बनेगा, इसके पहले हमारा व्लॉग नहीं बना.
<laughs> क्यों नहीं बना?
ऐसी फोटो हमारे आ गए. आप नहीं थे ना, खाली फोटो.
सुबह निकाला ना वीडियो. अच्छा,
अभी फोटो को व्लॉग में ट्रांसफर करके व्लॉग बनाओ हमारा.
हा हा पक्का. इथं बसलेत असे एकदम. इकडं पण असे चेअर लावले हे इकडं. आणि आमच्या सोसायटीच्या मुली की नाही मस्त असे छान रांगोळी काढतायत. मला दाखवते मी आता. सगळे असे. वाव, बहुत ही बढिया, मस्त काढली. हा, छान छान.
मस्त झाली
कशात मावशी?
एकदम छान. मी वाट बघते कधीची.
हाय ना, मी तयार आहे कधीची, बारालाच तयार, बारालाच तयार झाले.
माझी लेक आहे, लेक माझी.
हो. आणि अजिंक्य मयूर यांच्या गोदीमध्ये खेळलेत आहे की नाही लहानपणी? खूप लाड केले आहेत लहानपणी खूप. आणि शिकवले सुद्धा यांनी, ट्युशनला होते बरीच वर्ष आहे ना. कोरोनामध्येच बंद झालं नंतर आहे ना असे. हम्म.
अरे मग आता चालू केलं तर मोठी मुलं झाली सगळी.
आता चालू केलं तर क्लासेसलाच गेली डायरेक्ट आहे ना.
नाही, एक होता ना.
मयुरी आहे तिथं. मयुरी तर रांगोळी काढायली. हाय मयुरी. अरे वा, छान छान. इकडं रीना पण आली आज. अरे वा. मानसी, हाय बेबी.
मनावर घेतलंय सगळ्यांना.
अरे वा. काय? हो हो हो, तुम्ही सगळे दिसणार उद्या. हाय. छान छान, एकदम मस्त. छान छान छान.
माझी मस्त आहे.
हो छान आहे बेटा, छान आहे छान आहे. इथून असा व्ह्यू दिसतोय खाली. तुम्ही
ते पूजेची तयारी करत आहेत.
परभणी जिल्हा. तुम्ही कुठले? अरे वा, मराठवाडा जिंदाबाद. आपलेच निघाले पुजारी आहे की नाही?
आहे ते लाल कलरचा.
हा, आपल्या औरंगाबादचे.
तुमच्या बोल बोलण्यावरून मला कळलं पण
मग आपली भाषा विसरायची नाही.
मला लगेच कळलं अरे.
आहे. अरे वा. हा, आणि आम्ही तयारी करत आता पूजेची सरक मयुरी तयारी मांडतोय छान. आणि हे मावशीच्या कडून आणली बाळकृष्ण.
प्रार्थनापूर्वकं नमस्कारान्ते नमस्कारं समर्पयामि. पुण्यं पुण्याहं भवन्तु ब्रुवन्तु. हरि ओम. वामहस्ते संशपां गृहीत्वा डावा हात करा.
डाव्या हातात अक्षता घेऊन उजव्या हाताने त्या सर्व दिशांना थोड्या थोड्या टाकायच्या. सर्व दिशांना, काही दिशा, दिशा ब्राह्मण कोणत्या कोणत्या
<laughs>
हा, बाय.
हे पहिले उठून चालू करा.
कॉपीराइट आहे का?
उठून थांबा, चालू करा.
गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान्ते नमस्कारं समर्पयामि. कलशावरती असा हात ठेवा, हा हात छातीवरती ठेवा. तुम्ही काकी हाताला हात लावा. मनामध्ये गंगा मातेचं स्मरण करायचंय. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदे ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्वन्तु स्नानात् मंगलम. गंगायै नमः. नमस्कार करावा. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान्ते नमस्कारं समर्पयामि. गंगायै नमो नमः.
आता आपल्याला पूजा करण्याआधी कोणती गंगा स्नान
पापनाशना शंखप्रंगलिके चक्रे शांगधन्वा गदाधरा रथांगबाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुध सर्व प्रहरणायुध. ओम नमः इति तत्सत कृष्णार्पणमस्तु. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान्ते नमस्कारं समर्पयामि. आता खोलून ठेवा. ओम कृष्णाय वासुदेवाय प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. बालकृष्णाय नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान्ते नमस्कारं समर्पयामि. अर्पण करा इथे.
हा, येत आहेत, येत आहेत.
आता बघा, अशी ग्रास मुद्रा करून घ्या तीन बोटाने, या तीन बोटाने असं आपण जसं लहान मुलाला खाऊ घालतो त्याप्रमाणे असे पाच वेळेस असे घास दाखवायचा तोडून नाही असं. हा.
ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमो नमः. सत्यनारायण देवताः प्रीत्यर्थ सकल मिष्टान्न तथा च पक्वान्न नैवेद्यं निवेदयामि तथा च फलाहार नैवेद्यं निवेदयामि.
नैवेद्य बाजूला जाऊ दे. शिव्याचा नैवेद्य आहे का?
हरता वार्ता विघ्नाचे भरवी पुरवी प्रेम गोपालयांचे करवांगे सुंदर उटी सिंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित फळ तुझ कुमरा चंदनाचे ओटी कुंकुम केशरा. जय देव मुकुटा शोभतो भया धुन ते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जले शीतलीकरणं.
तर आता आम्ही आलो घरी ना, आता आम्हाला जेवण करायचंय. खूप उशीर झालाय, आता तीन वाजून गेले. तिथे जेवायला हे अजिंक्य आणतोय सगळं. आता चला आम्ही जेवण करून घेतो.
मी एकच पॉईंट झाले मला.
तर मी अजून अशी डबल तयार झाली आहे, काय करू. आणि दुपारी जेवताना की नाही माझ्या इथे अशी आमटी सांडली अशी पितानी, माहितीये का. तर असं मला डबल काम झालं. मग जेवण करत करतच उठले, ओला रुमाल केला असं छान पुसून घेतलं तरी ते निघालं नाही, कारण मसाला असतो, ऑइल असतं ना, काय करणार. मग साडी वगैरे काढली, चांगलं साबण थोडंसं लावलं, असं पुसून घेतलं व्यवस्थित. तुम्हाला तर माहिती आहे की आपला हा असा शालू असतो तो धुवू शकत नाही आपण, धुतला तर मग त्याची शाईन सगळीच जाते, खराब दिसतो एकदम. आता धुवू म्हणजे धुतला नाही, ते असं पुसून व्यवस्थित इथं वाळत घातलं आता मी. त्यासाठी मला अशी डबल साडी घालावं लागली, डबल तयार झालं व्हावं लागलं. आणि आता वाजले सहा आणि आता हळदी कुंकू आहे वरती. आणि तीन वाजता स्पोर्ट्स होते, पण मी थांबू शकले नाही माहिती आहे का. काही रेकॉर्ड पण जास्त करता आलं नाही. बघते कुठून व्हिडिओ भेटला तर, कारण मला घरी यायला सव्वा तीन झाले. मग जेवण भांडे भरपूर काम होते, तोपर्यंत पाच वाजेपर्यंत स्पोर्ट्स संपले सगळे. मला बोलवलेलं फोन भरपूर आलेला की म्युझिकल चेअर होतं ये म्हणून. तर नाईन मी अजिंक्यला आणि मयुरीलाच पाठवलं माहिती आहे का. आणि मयुरीला दोन ह्याच्यात प्राईज भेटलं, पण कशात भेटलं ते विचारायला तिला टाईमच नव्हता. आणि ती गेली आता वरती, हळदी कुंकू आहे, प्राईज सुद्धा द्यायची, तर तिला अँकरिंग सांगितली आहे करायला, थोडंसं हेल्प कर म्हणून. बघू आता काय होते ते वरती. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ की नाही उद्या कंटिन्यू करते, कारण एका दिवसाचे एवढे प्रोग्राम की नाही मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप असा मोठा होणार, तुम्हाला सुद्धा कंटाळा येईल मग बघायचं आहे ना. तर हळदी कुंकू आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन असतं ते आणि डिनर हे की नाही मी तुम्हाला की नाही उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते, तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की नक्की बघा.
पीछे आ गया.
हा, तर दुसऱ्याचं हे लावा,
बैठो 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 बैठो.
हे लावा. अरे भागो.
स्टार्ट. उठो उठो उठो, भागो सब लोग.
हाँ, उनको ए पीछे बैठो, तुम लोग पीछे मुड़ो, पीछे मुड़ के बैठो. ओए पीछे मुंह कर, पीछे मुंह कर.
ए पाड्या फोन करा.
अजिंक्य बघ की पुढे बघू नये. मयुरी बघू नको तू.
Aunty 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 क्या? बैठो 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 बैठो. चलो चलो स्टार्ट.
हे थांब ना, चालू कर.
चालू करो.
अपनी कोड आहे.
घुमो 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 घुमो, घूम के जाओ. घुमो घुमो, जल्दी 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 जल्दी. बैठो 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 बैठो.
दीदी तुमच्याकडून व्हिडिओ काढू का? दीदी दीदी तुम्ही व्हिडिओ काढू?
मैं तो फुल ही फुल काट लिया.
इकडे हेच आहे ते ते मईचा लावतायत.
Five six seven go. चमक चलो. बैठो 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 बैठो. Five six seven go. चुप.
बेटा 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 बेटा. अरे अम्मा.